नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बावीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली त्रेपन्न हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अठरा हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अकरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली चोवीस हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली तीन हजार सातशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले नऊशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली अठरा हजार आठशे त्रेपन्न, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख अठरा हजार तीनशे चौदा नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली पाचशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. धन्यवाद.